नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा the economic times Mumbai आवृत्ती. आणि खरं सांगायचं तर आजच्या बातम्यांमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट दिसतीये. भारत एकाच वेळी अनेक आघाड्यांवर मोठी झेप घेण्याचा प्रयत्न करतोय, पण प्रत्येक मोठ्या झेपेमध्ये एक विचित्र विरोधाभासही दडलेला दिसतोय.
तुम्ही अगदी अचूक मुद्दा मांडला आहे. याला आपण प्रगतीचा विरोधाभास म्हणू शकतो का?
हो, बरोबर.
म्हणजे एका बाजूला प्रचंड महत्वाकांक्षा दिसतीये, यश दिसतंय, तर दुसऱ्या बाजूला काहीतरी मागे खेचणारं वास्तव. आज आपण हाच विरोधाभास संरक्षण, राजकारण आणि हो, अर्थव्यवस्थेच्या बातम्यांमधून उलगडून पाहूया.
चला तर मग सुरुवात करूया संरक्षण क्षेत्रातील सर्वात मोठ्या आणि खरं तर दुःखद बातमीने. दुबई एअर शोमध्ये आपल्या तेजस लढाऊ विमानाला अपघात झाला आणि त्यात पायलटचा मृत्यू झाला. हे अत्यंत धक्कादायक आहे.
हो.
विशेषतः अशा जागतिक व्यासपीठावर हे घडणं हे खूपच निराशाजनक आहे.
हो, ही केवळ एक दुःखद घटना नाहीये, तर भारताच्या संरक्षण निर्यातीच्या महत्वाकांक्षेला बसलेला एक मोठा धक्का आहे.
हम्म.
दुबई एअर शो म्हणजे एक जागतिक बाजारपेठ आहे, बरोबर ना?
हो.
तिथे तुम्ही तुमचं सर्वोत्तम उत्पादन जगासमोर मांडता.
हो.
अशा ठिकाणी आपल्या प्रमुख लढाऊ विमानाचा अपघात होणं हे हे थेट त्याच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतं.
हं. अच्छा, म्हणजे ज्या देशांना आपण हे विमान विकण्याचा प्रयत्न करत होतो ते आता दोन पावलं मागे सरकतील?
अगदी बरोबर. याचा थेट परिणाम इजिप्त आणि अर्जेंटिनासारख्या देशांसोबत हो, त्यांच्यासोबत सुरू असलेल्या वाटाघाटींवर होऊ शकतो.
ज्यांच्याशी बोलणी सुरू होती आपली.
आणि आपले जे प्रतिस्पर्धी आहेत, जसं की दक्षिण कोरिया, ते त्यांच्या एफ ए फिफ्टी विमानासाठी आक्रमकपणे मार्केटिंग करत आहेत.
हं. म्हणजे आपण त्यांना आयती संधी देत आहोत.
बरोबर. आत्मनिर्भर भारत आणि मेक इन इंडिया या उपक्रमांसाठी ही एक मोठी, खरंच मोठी चपराक आहे.
आणि हाच विरोधाभास मला पुढच्या बातमीत दिसतोय. एका बाजूला आपलं स्वतःचं विमान अपघाताचा सामना करतंय आणि दुसऱ्या बाजूला आपण रशियासोबत पाचव्या पिढीच्या
सू ए फिफ्टी सेवन.
सू एफ फिफ्टी सेवन, हो, त्या लढाऊ विमानांच्या संयुक्त उत्पादनावर चर्चा करतोय. हे असं नाही का वाटत की म्हणजे आपलं स्वतःचं बाळ ढरपडतंय आणि आपण दत्तक मुलाच्या विचारात आहोत?
<laughs> तुमची उपमा अगदी समर्पक आहे. हीच तर हीच तर भारतासमोरील सध्याची धोरणात्मक कोंडी आहे.
हम्म.
सू ए फिफ्टी सेवन हे एक अत्यंत अत्याधुनिक विमान आहे. त्यात स्टेल्थ तंत्रज्ञान आहे, म्हणजे ते शत्रूच्या रडारला सहज दिसत नाही.
हम्म. हो, त्याची गरज तर आहे आपल्याला.
नितांत गरज आहे. पण बातमीनुसार आपल्या भारतीय हवाई दलानेच या विमानाची प्रचंड किंमत, तंत्रज्ञान कितपत हस्तांतरित होईल याची शंका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रशियाकडील त्याचा सुरक्षिततेचा रेकॉर्ड यावर गंभीर चिंता व्यक्त केली आहे.
म्हणजे विमान हवंय, पण पूर्ण विश्वासाने नाही.
अगदी. त्यामुळे भारतासमोर निवड आहे, रशियासोबतचे जुने मैत्रीपूर्ण संबंध आणि संरक्षण भागीदारी जपायची की कठोरपणे तांत्रिक आणि आर्थिक निकषांवर ठाम राहायचं.
हाच तो संरक्षण क्षेत्रातील विरोधाभास आहे. आत्मनिर्भरतेची गरज विरुद्ध अत्याधुनिक तंत्रज्ञानाची ओढ.
बरोबर.
आणि हाच समतोल साधण्याचा प्रयत्न आंतरराष्ट्रीय राजकारणातही दिसतोय. पंतप्रधान जी ट्वेंटीच्या पहिल्या आफ्रिका शिखर परिषदेसाठी जोहान्सबर्गमध्ये दाखल झाले आहेत.
हो.
म्हणजे एका बाजूला आपण रशियासारख्या जुन्या मित्रासोबत अत्याधुनिक विमानांवर चर्चा करतोय, तर दुसऱ्या बाजूला आफ्रिकेत जाऊन ग्लोबल साऊथचं नेतृत्व करण्याची महत्वाकांक्षा बाळगतोय.
हो, आणि पंतप्रधानांची ही भेट त्याच मोठ्या रणनीतीचा एक भाग आहे. ग्लोबल साऊथ म्हणजे आशिया, आफ्रिका आणि लॅटिन अमेरिकेतील विकसनशील देश.
हम्म.
या देशांचा आवाज बनून भारत स्वतःला एक जागतिक नेता म्हणून प्रस्थापित करू पाहतोय. ऊर्जा संक्रमण, हवामान बदल, अन्न सुरक्षा यांसारख्या मुद्द्यांवर पाश्चात्य देशांच्या दबावाखाली न येता एक वेगळा दृष्टिकोन मांडण्याचा हा प्रयत्न आहे.
चीनच्या वाढत्या प्रभावाला उत्तर देण्यासाठी हे महत्वाचं आहे, नाही का?
खूप महत्वाचा आहे. स्वतःची नवी समीकरणं तयार करण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे.
ही एक मोठी जागतिक महत्वाकांक्षा आहे, पण त्याचवेळी देशाच्या आतमध्ये आपण काही मूलभूत गोष्टींवर वाद घालत आहोत. मला भारताच्या सरन्यायाधीशांनी वापरलेला स्वदेशी इंटरप्रिटेशन हा शब्द खूपच रंजक वाटला.
हो, ती एक महत्वाची बातमी आहे.
ऐकायला खूप छान वाटतं, पण याचा नेमका अर्थ काय आणि यात काही धोका नाही का? म्हणजे आपल्या मातीचा विचार करण्याच्या नावाखाली कायद्याचा सोयीस्कर अर्थ लावला जाऊ शकतो का?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे आणि हाच या संकल्पनेतील सर्वात मोठा वाद आणि चर्चेचा मुद्दा आहे.
हम्म.
म्हणजे बघा, स्वदेशी इंटरप्रिटेशनचा मूळ उद्देश हा आहे की भारतीय संविधानाचा अर्थ लावताना केवळ पाश्चात्य किंवा युरो अमेरिकन कायदेशीर सिद्धांतांवर अवलंबून राहायचं नाही, तर तो आपल्या भारतीय सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक संदर्भानुसार लावला पाहिजे.
तर
यालाच कायद्याचे डिकॉलनायझेशन किंवा वसाहतवादी मानसिकतेतून मुक्ती असंही म्हटलं जातंय.
पण याचे परिणाम काय असू शकतात?
याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. उदाहरणार्थ, समान नागरी कायद्यासारख्या अत्यंत संवेदनशील विषयावर चर्चा करताना स्वदेशी विचार काय असावा यावरून मतभेद होऊ शकतात.
बरोबर.
आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे याचा वापर काही विशिष्ट विचारसरणीला कायदेशीर ठरवण्यासाठी केला जाण्याचा धोका तो नक्कीच आहे. म्हणूनच ही एक अत्यंत महत्वाची पण तितकीच गुंतागुंतीची चर्चा आहे.
आणि हीच अंतर्गत संघर्षाची भावना मला राज्यपाल आणि राज्य सरकार यांच्यातील वादातही दिसते. तामिळनाडू सरकार राज्यपालांसाठी घटनात्मक कालमर्यादा निश्चित करण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
हो, हा वाद काही नवीन नाही, पण तो पुन्हा उफाळून आला आहे.
हम्म.
आणि हा भारताच्या संघराज्य रचनेच्या अगदी केंद्रस्थानी असलेला मुद्दा आहे. विशेषतः जिथे केंद्र आणि राज्यात वेगवेगळ्या पक्षांची सरकारे आहेत, तिथे हा तणाव अधिक दिसतो.
म्हणजे विधेयकांना मंजुरी देण्यावरून?
हो, राज्यपालांनी विधानसभेने मंजूर केलेल्या विधेयकांना किती काळात मंजुरी द्यावी यासाठी संविधानात कोणतीही स्पष्ट कालमर्यादा नाही. याचा वापर अनेकदा राज्य सरकारांना अडचणीत आणण्यासाठी केला जातो, असा आरोप विरोधी पक्षांची सरकारे करतात.
आणि सर्वोच्च न्यायालयाला वारंवार हस्तक्षेप करावा लागतोय.
बरोबर.
हेच दाखवते की हा संघर्ष किती गंभीर बनला आहे.
बरं, या राजकीय आणि कायदेशीर गुंतागुंतीमधून थोडं प्रशासकीय सुधारणांकडे येऊया.
हां.
तीन राज्यांनी केंद्राच्या जनविश्वास कायद्याच्या धर्तीवर सुधारणा केल्या आहेत.
हं.
हा कायदा काय आहे?
हा एक खरं तर सकारात्मक बदल आहे. जनविश्वास कायद्याचा मुख्य उद्देश छोट्या छोट्या गुन्ह्यांना, विशेषतः व्यवसायाशी संबंधित नियमांच्या उल्लंघनाला गुन्हेगारी श्रेणीतून वगळणे.
जसे की? हं.
म्हणजे एखाद्या छोट्या चुकीसाठी उद्योजकांना किंवा सामान्य नागरिकांना थेट कोर्ट कचेरीच्या फेऱ्या माराव्या लागू नयेत.
अच्छा, फक्त दंडात्मक कारवाई करून विषय संपवायचा.
अगदी.
म्हणजे सरकार नागरिकांवर आणि उद्योजकांवर अधिक विश्वास दाखवत आहे.
हो, मध्य प्रदेश, त्रिपुरा आणि अरुणाचल प्रदेशने हे स्वीकारले आहे. यातून ईज ऑफ डुईंग बिझनेसला चालना मिळते आणि न्यायव्यवस्थेवरील भारही कमी होतो.
छान. आता वळूया इकॉनॉमिक टाइम्सच्या मुख्य भागाकडे, म्हणजेच अर्थव्यवस्थेकडे. आणि इथेही मला तोच विरोधाभास दिसतोय. पहिल्या पानावर बिल्डिंग सप्लाय चेन या मथळ्याखाली स्मार्टफोन निर्यातीची बातमी आहे आणि आकडेवारी तर अविश्वसनीय आहे.
निश्चितच, भारताची स्मार्टफोन निर्यात या आर्थिक वर्षात बारा अब्ज डॉलर्सच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. ही एक ही एक प्रचंड मोठी कामगिरी आहे.
इतकी मोठी?
हो, आणि याचं श्रेय जातं सरकारच्या प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह म्हणजे पी एल I योजनेला. ही योजना म्हणजे तुम्ही भारतात जेवढं जास्त उत्पादन कराल आणि विकाल, त्यावर सरकार तुम्हाला थेट आर्थिक प्रोत्साहन किंवा बोनस देतं.
अच्छा, म्हणजे मेड इन इंडिया फोन बनवण्यासाठी कंपन्यांना एक प्रकारे बक्षीस मिळतं.
अगदी सोप्या भाषेत तेच. आणि म्हणूनच ॲपल आणि सॅमसंग सारख्या जागतिक कंपन्यांना चीनऐवजी भारतात उत्पादन करणे आता जास्त फायद्याचे वाटू लागले आहे.
म्हणजे भारत आता फक्त एक बाजारपेठ नाही, तर उत्पादक बनतोय.
एक महत्वाचा उत्पादक आणि निर्यातदार देश बनत आहे. हे मेक इन इंडिया उपक्रमाचं एक ठोस यश आहे असं म्हणता येईल.
हे तर खरंच खूप सकारात्मक आहे. पण एक मिनिट, यामुळे आपण फक्त ॲपल आणि सॅमसंगसारख्या काही मोजक्या कंपन्यांवर जास्त अवलंबून राहत नाहीयेत का? उद्या त्यांनी आपलं बस्तान हलवलं तर काय?
ही एक अत्यंत व्हॅलिड चिंता आहे. सध्या जरी हे यश मोठे वाटत असले तरी आपल्याला केवळ असेंब्ली करण्यापलीकडे जाऊन चिप डिझायनिंग आणि अम, इतर महत्त्वाच्या घटकांच्या निर्मितीमध्येही आत्मनिर्भर व्हावे लागेल. पण सुरुवात म्हणून हे एक मोठं पाऊल आहे.
पण याच यशाच्या बातमीच्या बाजूला अंडर प्रेशर या मथळ्याखाली बँकिंग क्षेत्राबद्दल चिंता व्यक्त केली आहे. म्हणजे आपण अब्जावधी डॉलर्सचे फोन निर्यात करतोय, पण आपल्या बँका दबावाखाली आहेत. हे हे कसं शक्य आहे?
हा हा हाच तो अर्थव्यवस्थेचा विरोधाभास आहे. हे अधिक वास्तववादी चित्र आहे. बँकांवर मार्जिनचा दबाव वाढत आहे.
मार्जिनचा दबाव म्हणजे? सोप्या भाषेत.
सोप्या भाषेत सांगायचं तर रिझर्व्ह बँकेने व्याजदर वाढवल्यामुळे बँकांना लोकांच्या ठेवींवर जास्त व्याज द्यावे लागत आहे.
हो.
पण त्याचवेळी कंपन्या आणि लोक कर्ज घ्यायला थोडे कचरत आहेत. त्यामुळे कर्जातून मिळणारं उत्पन्न त्या प्रमाणात वाढलेलं नाहीये.
अच्छा, म्हणजे खर्च वाढलाय पण कमाई तितकी नाही.
अगदी. यामुळे बँकांच्या नफ्यावर परिणाम होत आहे. हे सूचित करते की अर्थव्यवस्थेत थोडी मरगळ आहे आणि आर्थिक परिस्थिती आव्हानात्मक होत आहे.
याच अर्थी पानावर महिलांसाठी कामाच्या ठिकाणी अधिक लवचिकता आणणाऱ्या नवीन कामगार कायद्यांबद्दलही बातमी आहे. हा एक चांगला बदल वाटतोय.
हो, ही एक स्वागतार्ह सुधारणा आहे. या नवीन कायद्यानुसार महिलांना आता सर्व प्रकारच्या आस्थापनांमध्ये रात्रीच्या पाळीत काम करण्याची परवानगी असेल.
पण सुरक्षेचं काय?
श्रमशक्तीतील सहभाग वाढणे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि हे कायदे त्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचं पाऊल आहे.
आता काही कंपन्यांशी संबंधित बातम्या पाहूया. एअरटेल आणि तेजस नेटवर्क्समध्ये एका तांत्रिक कारणावरून वाद सुरू झालाय.
हो, आणि हा वाद केवळ एक तांत्रिक अडचण नाही. तेजस नेटवर्क्स ही टाटा समूहाची कंपनी आहे.
आणि ती बी एस एन एलसाठी काम करते, बरोबर?
हो, ती बीएसएनएलच्या फोर जी नेटवर्कसाठी उपकरणे पुरवत आहे. एअरटेलचा आरोप आहे की या उपकरणांमुळे राजस्थानमध्ये त्यांच्या स्वतःच्या नेटवर्कमध्ये अडथळा येत आहे.
हम्म.
हा वाद दूरसंचार क्षेत्रातील तीव्र स्पर्धा दाखवतो. एका बाजूला बीएसएनएल पुनरागमन करण्याचा प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडे एअरटेलसारखी मोठी खासगी कंपनी त्याला आव्हान देत आहे.
म्हणजे यातून तंत्रज्ञान, स्पर्धा आणि सरकारी धोरण यांचं राजकारण समोर येतं.
अगदी.
आणि शेवटची कॉर्पोरेट बातमी फिनटेक कंपनी ग्रोबद्दल. त्यांचे निकाल पाहून तर मी गोंधळलोच. एक मिनिट थांबा. त्यांचा नफा बारा टक्केने वाढला, पण एकूण कमाई म्हणजे महसूल तो मात्र नऊ पॉईंट पाच टक्केने कमी झाला.
हां.
हे कसं शक्य आहे? म्हणजे कंपनीने कमी माल विकून जास्त पैसे कमवले. हे गणित मला तरी कळलं नाही.
तुमचं गोंधळणं स्वाभाविक आहे, पण हे शक्य आहे. असं तेव्हा होतं जेव्हा कंपनी आपल्या खर्चात मोठी कपात करते.
अच्छा.
समजा ग्रोने जाहिरातींवरचा किंवा नवीन कर्मचारी भरतीवरचा खर्च खूप कमी केला, त्यामुळे जरी त्यांचा एकूण व्यवसाय म्हणजे महसूल थोडा कमी झाला असला, तरी खर्चात मोठी कपात झाल्यामुळे त्यांचा निव्वळ नफा वाढू शकतो.
कळलं. म्हणजे आता वाढीपेक्षा नफ्यावर लक्ष केंद्रित केलं जात आहे.
अगदी बरोबर. अनेक नवीन युगातील टेक आणि फिनटेक कंपन्यांमध्ये सध्या हाच ट्रेंड दिसतोय. सुरुवातीच्या काळात केवळ ग्राहक वाढवण्यावर लक्ष दिल्यानंतर आता गुंतवणूकदारांच्या दबावामुळे नफा कमवण्याला, प्रॉफिटेबिलिटीला अधिक महत्त्व दिले जात आहे. हे स्टार्टअप जग परिपक्व होत असल्याचे लक्षण आहे.
तर मग आजच्या या सगळ्या बातम्यांचा आढावा घेतला तर तोच विरोधाभास पुन्हा पुन्हा समोर येतो. एकीकडे सु फिफ्टी सेव्हन सारख्या मोठ्या संरक्षण कराराची महत्वाकांक्षा आहे, तर दुसरीकडे तेजस अपघातासारखं वास्तव.
हम्म.
जागतिक नेतृत्वाचं स्वप्न आहे, पण देशांतर्गत घटनात्मक वाद सुरू आहेत. स्मार्टफोन निर्यातीचे डोळे दिपवणारे आकडे आहेत, पण बँकिंग क्षेत्रावर दबाव आहे.
बरोबर. या बातम्यांमधून एका संक्रमण अवस्थेतून जाणाऱ्या धावणाऱ्या देशाचे चित्र स्पष्ट दिसते. भारत जागतिक स्तरावर आपली जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. स्वतःला एक उत्पादक शक्ती आणि विकसनशील देशांचा नेता म्हणून सादर करत आहे.
पण त्याचवेळी
पण त्याचवेळी देशांतर्गत राजकीय, कायदेशीर आणि आर्थिक आव्हानांनाही सामोरे जात आहे. या बातमीपत्रातून यश आणि त्यामागे दडलेली आव्हानं या दोन्ही गोष्टी स्पष्ट दिसतात.
आणि या चर्चेच्या शेवटी श्रोत्यांसाठी एक विचार नक्कीच आहे.
नक्कीच. आजच्या बातमीपत्रात आपण जनविश्वास कायदा आणि महिलांसाठी नवीन कामगार कायद्यांसारख्या सुधारणा पाहिल्या, ज्यांचा उद्देश अर्थव्यवस्था आणि प्रशासनाला गती देणं आहे.
हो.
पण दुसरीकडे याच वर्तमानपत्रात एक छोटी बातमी अशीही आहे की सरकारने विमा आणि उच्च शिक्षण क्षेत्रातील दोन अत्यंत महत्त्वाची सुधारणावादी विधेयके संसदेतून मागे घेतली आहेत.
हम्म.
यावरून एक प्रश्न निर्माण होतो की या राष्ट्रीय परिवर्तनाच्या मोठ्या प्रकल्पात सरकार कोणती लढाई लढायची आणि कोणती टाळायची हे नेमकं कसं ठरवतं, आणि या निवडीतून सरकारच्या खऱ्या न बोललेल्या प्राथमिकतांबद्दल आपल्याला काय समजतं?
यावर नक्की विचार करण्यासारखा आहे.